सध्या महाराष्ट्रासह उत्तर भारतात प्रचंड उष्णतेचा तडाखा बसतोय. उष्णतेच्या लाटेमुळे मृत्यूच्या बातम्याही येऊ लागलेत. त्यातच आता भारतीय हवामान खात्यानं लोकांना एक सुखद बातमी दिली आहे. यंदा देशात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. हवामान खात्यानं म्हटलंय की देशात यंदा सामान्यपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. जून ते सप्टेंबरपर्यंत हा पाऊस होणार आहे. भारताच्या मध्य आणि दक्षिण भागात monsoon सामान्यपेक्षा जास्त राहील असं IMDनं म्हटलेलं आहे. भारताच्या ईशान्य भागात पाऊस सामान्यपेक्षा कमी असेल. उत्तर पश्चिम भारतात सामान्यपेक्षा कमी पाऊस अपेक्षित आहे. येत्या 5 दिवसात केरळमध्ये monsoon दाखल होऊ शकतो असं सांगण्यात आलेलं आहे. तर गेल्या वर्षी भारतात 94% पाऊस झाला होता. भारतातील एकूण पावसापैकी 70% अधिक पाऊस हा नैऋत्य मोसमी पावसाच्या काळात होतो. केरळमध्ये monsoon दाखल झाल्यानंतर भारतातील नैऋत्य monsoon चा वेग स्पष्ट होतो. IMDनं स्पष्ट केलंय की जूनमधील तापमान सामान्यपेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे. IMDनं जूनमध्ये उत्तर पश्चिम भारत आणि मध्य प्रदेशच्या लगतच्या भागात उष्णतेच्या लाटेचे दिवस जास्त राहण्याची शक्यता वर्तवलेली आहे. पावसाचे अपडेट्स दररोज पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.